हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? बरे आहात ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. हो, आज तर मी पहिल्यांदा सांगते, जरा ना माझा व्हिडिओ तुम्ही बघत असाल आता, आजकाल व्हिडिओ पुष्कळ व्हिडिओचे व्ह्यूज सगळ्यांचे कमी झाले आहेत, कारण काय माहीत काय प्रॉब्लेम झालेला आहे. सगळ्यांचे व्ह्यूज कमी झालेले आहेत आणि त्याच्यामुळे माझे पण व्ह्यूज जरा कमी झाले आहेत, पण त्याच्यात मला काहीही वाईट नाही वाटत, कारण मला असं वाटतं की माझा व्हिडिओ ज्या लोकांना बघायला हवा त्या लोकांकडे जात आहे, तेवढंच मला बस आहे. कारण मला काय असं काही नाही की चालतं कसं पण, आता यूट्यूबची मर्जी, बरोबर आहे की नाही. त्याच्यात काही आहेत जे रिपोर्ट मारत असतात व्हिडिओला. बघा, कितीही खोटं असेल, जर आपण त्या खोट्याला खरं सांगायला गेलो ना तरी त्या खोट्याला खरं समजत नाहीत लोकं, ठीक आहे. तर त्याच्यामुळे व्हिडिओला रिपोर्ट जातात आणि त्याच्यामुळे व्ह्यूज कमी होतात, एक ते असू शकतं. किंवा आता याच्यामध्ये आपलं वोटिंगचं म्हणजे झालेलं आहे, वोटिंगचं काही रिझल्ट येणार आहे त्याच्यामुळे होत असेल, किंवा यूट्यूबचं चेंज होत आहे, जसं कधी कधी सगळं त्याचे रूल्स आणि ते सगळे चेंज होत आहे त्याच्यामुळे होत असेल. पण मी जे बोलते म्हणजे खरं बोलते, सत्य बोलते, आणि त्याच्यामुळे जर काही काही लोक रिपोर्ट मारत असतील तर खऱ्याला तुम्ही अजिबात लपवू नाही शकत मैत्रिणींनो. तर आज माझा हा व्हिडिओ आहे फंजिता मॅडमवर. फंजिता मॅडमचं काय माहिती आहे का, फंजिता मॅडम बोलतात मी ॲनिमल लवर आहे, ॲनिमल लवर, ठीक आहे, मी मानते ॲनिमल लवर आहे. तर तारीख 18 नोव्हेंबर 2022, आता 2024 आहे, ठीक आहे. आणि हे दोन डेट लक्षात ठेवा, 18 नोव्हेंबर आणि 8 मे, ते पण 2022, एकाच वर्षामध्ये दोन महिन्याचे मी तुम्हाला पॉईंट सांगते. पहिला त्यांनी घेतला होता घरात एक ते मांजर जे रोमी काय ते जसं नाव ठेवलं होतं, आणि ते 8 मे 2022 त्यांच्या चॅनलवर व्हिडिओ पडला होता मांजरीचा. झालं. त्याच्यानंतर 18 नोव्हेंबर 2022ला त्यांच्या चॅनलवर पडला होता एक कुत्र्याचा व्हिडिओ, जो हिरो, जिथे ती त्या म्हणजे त्या फंजिताची मुलगी आणि हे लोक गेले होते, तेव्हा तिला ते कुत्र्याचं पिल्लू भेटलं होतं. मॅडमने एवढं लेक्चर झाडलं होतं जेव्हा ती त्या डॉगसाठी फूड घ्यायला गेली होती, की लोकं म्हणतात की काय डॉग घेतला आहे असं, हे बाहेरचं देऊन, म्हणजे तुम्ही लोकं बाहेरून डॉग्स घेतात, मोठ्या मोठ्या केसाचे असं डॉग्स घेतात आणि तुम्ही त्याला एवढं हे करतात, ACमध्ये बसवतात, त्यांना पुष्कळ राग येतो असं त्या म्हणत होतात. पण त्याच्यानंतरच्या काही ब्लॉगमध्ये मी असं बघितलं की डॉग कुठे आहे, मांजर कुठे आहे, कितीतरी लोकांनी प्रश्न विचारले, पण त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलेलं नाही.
एवढं मोठं ॲनिमल लवर, एवढ्या मोठं म्हणजे ते कुत्र्यासाठी त्या लोकांना शिव्या शापा देणार होत्या बोलतात, पण आता नाही, नंतर कधी तर देते असं बोलून त्यांनी तो विषय टाळला होता. पण तो डॉग कुठे गेला, ते मांजर कुठे गेलं, ह्याचा अजूनसुद्धा काहीही लोकांना म्हणजे माहीत नाही. विषय हा झाला. दुसरा विषय आपल्या फंजिता मॅडमचा जो दीर आहे फटीक, बरोबर नाव आहे बाबा फटीक, त्या फटीकचा वाढदिवस होता. तर वाढदिवसाला गाणं म्हटलं ला काय, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, जो काय ते गाणं आहे, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू, हॅपी बर्थडे फटिक, ओहो, हॅपी बर्थडे स्फटिक, ओहो, happy birthday Sphatik, happy birthday to you. तर स्फटिकला गाणं गाऊन त्याचं म्हणजे बड्डे विश करण्यात आलं. बड्डे विश केलं, सगळं केलं, ठीक आहे, मी मानते, पण फटिकला सरप्राईज होती. सरप्राईज काय होती तर पहिला एक व्हिडिओ आला होता इथे कुठे ते हॉटेल, नाव नाही घेत मी त्या हॉटेलचं, तर त्या हॉटेलमध्ये हे लोकं दाबून खायला गेले होते. म्हणजे हे लोक दाबून खातातच. तर ह्या लोकांनी एक थाली मागवली होती आणि ही फंजिता एवढी हावरट बाई आहे, त्याला विचारते, त्या हॉटेलच्या मालकाला विचारते, याच्यामध्ये काय अनलिमिटेड हाय? तो बिचारा म्हणतो मी एवढा गरीब आहे आणि हिला अनलिमिटेड पाहिजे या भुक्कड बाईला, एवढं काय नळीचा भूत सवारले हिच्या अंगामध्ये. तर तो म्हणतो फटिकला नाही, हिलाच म्हणतो की नाही नाही, अनलिमिटेड भाकरी आहे आणि काही चपाती असेल ते आहे, पण दुसरं काही अनलिमिटेड भेटणार नाही. तर मॅडमचा चेहरा उतरला. तरी जाऊन दे, लोकांनी विचारलं कमेंटमध्ये, तुम्ही इथे जेवायला गेलाय, तुम्हाला जेवण फ्रीमध्ये भेटलं आहे का? तर ते म्हणते म्हणजे तुम्हाला असं कसं वाटलं, म्हणजे असं लोकांनी प्रश्न विचारले तिला काही लोकांनी की तुम्ही जेव्हा हे हॉटेल बिटेलमध्ये जातात तर तुम्ही पेमेंट करता का? तर मॅडम बोलतात तुम्हाला काय वाटतं? मला वाटतं फुकट वाटतं. <laughs> तर त्या फटिकचा बड्डे होता, फटिकच्या ते जेवण झालं, त्याने ती एक थाली आणली होती, ऑर्डर केली होती. त्याच्यामध्ये पुष्कळ काय लेग पीसची थाली म्हणे, त्याच्यामध्ये पुष्कळ लेग पीस होते, ग्रीन, रेड आणि काळा रस्सा, पिवळा रस्सा, पांढरा रस्सा, काय काय होतं बाबा त्याच्यामध्ये. मला बघतानाच आहे ना, ते असं बघतानाच मला ना पोटाला ना मळमळ व्हायला स्टार्ट झाली. म्हटलं काय हे आहे, हे काय जेवण आहे, म्हणजे हे काय खातात आहे, म्हणजे बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, असं म्हणतात हे लोक. मग बार बार ह्यांचा असा दिन वाढदिवसाचा दिवस आला तर दररोज त्या लोकांना त्या बकऱ्या कापाव्या लागतील. ॲनिमल लवर आहेत बाबा ह्या, ॲनिमल लवर, ॲनिमल लवर आणि ॲनिमललाच मारून टाकतात आहे. तुम्ही विचार करा मी काय बोलते, बरोबर बोलते की नाही. ॲनिमल लवर आहे त्या आणि ह्या असं करतात आहे. आणि त्या फटीकसाठी जो कंजूस आहे, उद्या काय हे आहे काय, उद्या काय संकष्टी आहे, म्हणजे एक्झाम्पल देते, उद्या जर संकष्टी आहे तर रात्री 12 वाजेपर्यंत त्याला ते खायचं आहे, त्याच्यानंतर नाही खाणार. पण ते 12 वाजेनंतर सुद्धा पोटामध्ये आहे ना, हे ह्या लोकांना कळत नाही. म्हणजे संकष्टी पाळतात पण हे वेगळ्या प्रकारची संकष्टी हे लोकं पाळतात. तर मला ह्या लोकांचं ना व्हिडिओ बघायला आवडत नाही. हे झालं, ह्याच्यामध्ये पुष्कळ खाल्लं. त्या स्फटिकच्या बायकोला एवढं तिखट झालं, ती म्हणते मी ना हे आता नंतर तुम्ही मला भरवा, आता मी माझ्या बाळाला भरवायला जाते. आणि खरोखर तिने ना 14 मिनिटानंतर तुम्ही म्हणजे बघा ती व्हिडिओमध्ये असं असं करून जाते. लोकांनी कमेंट केली एवढं तिखट खाऊ नका, एवढं तिखट खाल्लं तर जुलाब होईल. ती फटिकच्या बाई म्हणजे स्फटिकला लहान मूल आहे, तुम्हाला बघितलंच असेल, ती तर आता ब्रेस्ट फिटिंगमध्ये पण असू म्हणजे घेत असेल. आणि जर त्या पोरीला एवढं तिखट तिखटचं खाऊन उद्या लूज मोशन लागली तर बापरे, मला तर काही समजतच नाही. त्या बाईने आज असं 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 14 की 18 मिनिटानंतर तिने असं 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 केलं. मी म्हटलं बापरे किती तिखट असेल. आणि हे लोकं तुटून पडत होते आणि बोलतात की एवढं तिखट असायला पाहिजे की नाकामधून आहे ना पाणी यायला पाहिजे. ओ my God, एवढं म्हणजे एवढे काय म्हणतात बापरे, या लोकांच्या हातचं खायचं म्हणजे डेंजर आहे बाबा. नाकातून पाणी आलं आणि असं कोण ते पुसलं आणि त्याच हाताने भाजी बनवली तर हे देवा देवच वाचवायला बसून आला आता. बाबा बाबा, मला तर ते मध्ये ते आलं होतं ते रोग, ते ऐकूनच मला टेन्शन येतं. आणि हिच्या नाकाचं पाणी, ओ my God, पाऊस तर येत नाही पण हिच्या नाकातून तर पाणी येईलच का, कारण हिने झणझणीत खाल्लं होतं. मग ते नाशिकच्या पाण्यामध्ये टेस्टच वेगळं आहे. नाशिक फटिकचा बड्डे आणि नाशिकमध्ये बकरा हलाल. बापरे, कसे हे लोकं खातात मला समजत नाही. ते झाल्यानंतर या मॅडमचा दुसरा नवीन फ्रेश व्हिडिओ आला. ते कुठेतरी एककडे गेले, जिथे लास्ट टाईमला पण गेले होते, तिथे पण स्पेशली म्हणजे तिथे बनवतच नाही ते लोकं, व्हेजच आहेत, पण त्या लोकांकडे रिक्वेस्ट केली तर ते लोकं बनवून देतात म्हणे, काय चिकन किंवा मटन असं ते लोकं बनवून देतात.
पण ह्या मॅडमला फटिकचा बड्डे होता आणि परत आम्ही ॲनिमल लवर आहोत असं सांगतात मॅडम, पण ते फक्त दाखवण्यासाठी. पण नळल्या ठोकून ठोकून मधलं पीस काढून, म्हणजे मला माहीतच नव्हतं की नळलं असं ठोकलं तर त्याच्यात, आणि आम्ही ते खातच नाही, आपल्याला माहीतच नाही. पण आता काय बोलायचं, फंजिता मॅडम त्यांच्या पोरीला पण नळली पुष्कळ आवडते, नळली नाही तर मटण नाही म्हणे. बापरे बापरे, डेंजर आहेत हे लोक. हे मटण खाण्यासाठी कुठल्या पण याच्यामध्ये उतरू शकतात. किती पाप करणार आणि पोटाची आग विझवण्यासाठी आणि किती बिचाऱ्या पशु पक्षींचं, जसं ते बकऱ्या, त्या बकऱ्यांना तर जगू द्या, काय जेवढं मटण खाऊन तुम्हाला राहील. म्हणते तिखट तिखट खाल्लं सर्दी गायब. आता हे गरमीमध्ये सर्दी कुठे आली तुम्हाला? मला तर समजत नाही, एवढी गरमी आहे आणि त्याच्यामध्ये तो झणझणीत खाल्लं ते चिकनचा रस्सा काय खाल्लं म्हणून ते एवढं तिखट तिखट खाल्लं, ते पण चिकनचा रस तर गेला बाबा. लास्ट टाईमला त्या स्फटिकच्या भावाने छोट्या छोट्या कोंबड्याच्या पिल्लांचं सूप केलं होतं. मला तर एवढं वाईट वाटलं होतं तो व्हिडिओ बघून. बापरे, काय निर्दयी लोक आहेत ना, पोटासाठी काय पण करतात. पोटासाठी काय करते, काय म्हणते स्मिता सातपुते म्हणायची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, असं पोटासाठी खाते मी परवा कुणाची. नळली चोकायची राणी, नळली राणी नाव ठेवूया आपण फंजिता मॅडमचं. आणि असं एक मोठा नेकलेस पण घालूया नळलींचा. मला एडिटिंग नाही येत, पण तुम्ही करा आणि बघा बरोबर वाटतं का, कारण नळली राणी आहे ती, तिला नळली चोखायला पुष्कळ आवडतं. बाकीचं देवाचं नाव घ्यायचं आणि चॅनल वाढवायचं, हे आजकाल सगळ्या यूट्यूबर्सचं म्हणजे आयडिया आहे. मला झोप येते, बाकी सगळ्यांना 11 वाजायला आले. बापरे, कोणतरी आठवण काढतंय. कोण? हा दादा आठवण काढत असेल. हो बिचारा, गाडी सर्व्हिसिंगला दिली आहे ना. हा व्हिडिओसाठी काहीतरी. बस आज मोहिनीने माझा व्हिडिओ बघितला की नाही असा विचार करत असेल. आणि ती मातोश्री पण आठवण काढत असेल. डोलेलाल, डोलेलाल, झुलेलाल नाही डोलेलाल, समजलं की नाही, डोलेलाल. बाकीचं काय नाही माहिती ना. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि मैत्रिणीनो, मी जे बोलते ना ते 10 वेळा विचार करा. जर तुम्ही रिपोर्ट मारत असतील ना तर उपरवाला आहे. खोट्याला सपोर्ट करा असं मी म्हणत नाही, खऱ्याला सपोर्ट करा. खोट्याला तुम्ही सपोर्ट करतात आहे तर तुम्हाला देवच बघून घेईल. खोट्याला काय सपोर्ट करतात? खऱ्याला सपोर्ट करा. आणि रिपोर्ट खऱ्याला रिपोर्ट नाही मारायची, खोट्याला रिपोर्ट मारायची. जो नळी चोपतोय ना त्याला रिपोर्ट मारायची, आम्हाला नाही. आम्ही खरं बोलतो. खरं बोललं ना तर दुनियाला टोचतं. हो, कोणाला टोचतं? दुनियाला. त्याच्यामुळे मी खरं बोलते आणि ते टोचतं अंधभक्त मंदभक्तांना. बाकीचं काय नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye bye. <laughs> अरे बापरे.